बदनापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बबलु चौधरी यांच्या प्रचारार्थ गेवराई बाजार, तालुका बदनापूर येथील साईबाबा मंदिर येथे सभा घेण्यात आली. यावेळी खासदार कल्याणराव काळे, तालुकाध्यक्ष श्याम सिरसाट, सुभाष बोडके, राधाकिसन मेंढरे, बद्रीनाथ सानप, माजी प- अ, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, गेवराई बाजार येथील पंचायत समितीचे उपसभापती श्रीराम कान्हेरे, सरपंच सिरसाट संदीप जोशी, शाखा अध्यक्ष रमेश मोरे, गजानन लहाने, गणेश कान्हेरे, ज्ञानेश्वर जोशी, गजानन लहाने, गेवराई बाजार येथील सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आमदारांना बदलापूरतून खासदार करायची असा मोठा असा दिवस कधी येणार नाही. आज जे महाविकास क्षेत्रातच राहिलेलं आहे. मागच्या वेळेस तो बडोदा सेना आपल्या सोबत होती, खासदार आपला होता आणि खासदार आपला झाला. तो बाळासाहेब ठाकरे सेनेची जे सुविधा आहे ना, ते आज आपल्या सोबत आहे. म्हणून ते पक्षी ते खासदार झाले, दोन टर्म ते आमदार झाले. आणि वेळ ते जे शिवसेनेचे जे पार्ट आहे, काँग्रेसचे जे पार्ट आहे, राष्ट्रवादीचे जे पार्ट आहे, एकदम मजबूत पार्ट महाविकास आघाडी गठबंधन हे भाजपमध्ये मजबूत निवडून आले नाही. आपल्याला जर आपला मुख्यमंत्री करायचं आहे तर आपल्या हक्काच्या आमदार निवडून द्या. काहून हा मतदारसंघामध्ये माझ्या सोबत नगरप्रधान सरांनी मागच्या वेळेस मला तुम्ही नावं जाहीर करताना दिलं. कुणी नावं कोणी नव्हतं. आज सगळे मोठे भाषण आहे, ते मंचावरती बसलेले, समोरती बसलेले. आज रात्री दिवस माझ्यासाठी खासदार साहेब सगळी टीम ना पुढील झाली असो, समोर असो, किती रात्र दिवस पण मी विचारू विचारपूस करून लागले, विचार दिला ते माझ्यासाठी झुकणार नाही, मी हे विसरणार नाही. तर तुझे आमदार झाल्यानंतर आम्ही पुन्हा बसू, आता जर जसं करू सगळं सोबत इतकी वेळ देतो. आपल्याला पुन्हा निवडा ते आम्हाला ते अति लावले.